नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत तुम्ही स्वतःला मोटिवेट करा. आपल्या आयुष्यात बऱ्याचदा अशा काही गोष्टी घडतील की तुम्हाला वाटेल बस झालं आता, माझ्याच्याने नाही होणार, मी सगळे सोडून देतो. अशा वेळी तुम्हाला आठवण करायची आहे, तुम्हाला पुन्हा तुमच्या ध्येयाला आठवायचे आहे. तुम्ही ते मिळवल्यानंतर तुमच्यासोबत किती चांगल्या गोष्टी होणार आहेत. हेच लोक की ज्यांना वाटतंय तुम्हाला हे होणार नाही, तुम्ही हे करू शकणार नाही, ते तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. ती लोकं तुमच्यावरती जळणार आहेत, तीच लोकं तुम्हाला भेटण्यासाठी तरसणार आहेत. ही गोष्ट तुम्हाला स्वतःला आठवण करून द्यायची आहे. त्यावेळी की ज्यावेळी तुम्हाला सर्व काही सोडून द्यावे लागेल, तुम्हाला टाइमपास करायचा आहे, त्यावेळी तुम्हाला हे आठवावं लागेल, तुम्हाला स्वतःला सांगायचं आहे टाइमपास करून काहीही होणार नाही, टाइमपास करून मी वेगळं काहीच बनणार नाही, मी जिथे आहे तिथेच राहणार आहे आणि नंतर मला पस्तावा करावा लागणार आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही डिमोटिवेट व्हाल तेव्हा तेव्हा तुम्हाला स्वतःला मोटिवेट करायचं आहे. अजून म्हणजे चांगले संबंध हे तुटू शकतात पण विसरता येत नाहीत. म्हणून कोणतंही नातं तोडण्याआधी ना थंड डोक्याने विचार करा. कधीकधी आपण नकळतपणे अशा काही गोष्टी बोलतो ज्या कुणाच्या मनाला खूप स्पर्श होऊन जातात किंवा कुणाला खूप हर्ट करतात. ज्यावेळी आपण चांगले बोलतो ना तेव्हा चांगले इम्प्रेशन पडतं, आपण वाईट बोलतो ना तेव्हा वाईट इम्प्रेशन पडतं. आता हे तुमच्यावरती डिपेंड करतंय की तुम्हाला कसं बनायचं आहे, तुम्हाला समोरच्याशी कसं बोलायचं आहे, समोरच्याच्या मनामध्ये कशी रिस्पेक्ट निर्माण करायची आहे. लोक काय म्हणतील याचा विचार कधीच करू नका. परिस्थिती जरी आपल्या हातात नसली तरी त्या परिस्थितीत वागायचं काय आहे हे नक्कीच आपल्या हातात आहे. बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटं बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. हे पहा, कुणासाठी कुणी नसतं, आपलं आयुष्य फक्त आपल्यालाच जगायचं असतं. आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागतं.
शेवटी सगळं काही आपलं आपल्यालाच बघावं लागतं. तेव्हा आपली स्वतःची सावली अंधारात आपलीही साथ सोडते. तेव्हा आपल्याला खरी जाणीव घडते जेव्हा आपल्याला कोणाची तरी गरज पडते. तेव्हा मग कळतं की कुणासाठी कोणी नसतं, आपलं आयुष्य आपल्यालाच जगायचं असतं. आयुष्य हे प्लुटोसारखं जगावं. आयुष्य प्लुटोसारखं जगावं. कुणी येतात, शोध घेतात, नवीन मित्र सापडला म्हणतात, मोठे नाव सन्मान देतात. कालांतराने हा तर खूप छोटा आहे असे म्हणतात, मित्र व्हायच्या लायकीचा नाही असेही म्हणतात. पुन्हा जवळ येऊन निरखून जातात, काय करावे यांचे बोलतात. हा लहान तो मोठा करणारे द्विधा मनाचे छोटे छोटे जीव असो त्यांचे त्यांच्यापाशी. अनेक येतील, अनेक जातीलही. आपण मात्र आपले सूर्यरूपी ध्येयाभोवती अखंड फिरत राहावं. म्हणून आयुष्य हे प्लुटोसारखंच जगावं. मित्रांनो, जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तुडवू नका. सगळं मनासारखं होतं असं नाही, पण मनासारखं झालेलं विसरूही नका. सुटतो काही जणांचा हात नकळत, पण धरलेले हात सोडू नका. कौतुकाचा सोहळा तोपर्यंत साजरा केला जातो जोपर्यंत तुमची गरज असते. एकदा की गरज संपली की वेळात वेळ काढून निंदेची खिरापत ही घरोघरी वाटली जाते. अनुभव घ्या. कटू आहे पण सत्य आहे. आपली वाट पाहिली गेली पाहिजे असं आयुष्य असावं. ज्यांचं कोणी नाही त्यांचा पाठराखी होऊन त्यांची काळजी घेतली गेली पाहिजे. मी आहे ना, बस तुमच्या एवढ्याशा सांगण्याने सुद्धा एखाद्याला जगण्याची ऊर्जा मिळते. चालणाऱ्या माणसाने थांबलं नाही तर धावलं पाहिजे. मनातली इच्छाशक्ती जागृत केली की माणूस आपोआप धापायला लागतो. मनातलं ओळखता आले म्हणजे मन आपसुकच हलके होते. प्रत्येक माणसाच्या मनावर काही ना काही दडपण असतेच. अशा माणसाच्या खांद्यावर हात ठेवून त्यांचे अश्रू पुसून उमेदीचा मार्ग जरी दाखवला तरी त्याला जगण्याचं बळ मिळतं. जातपात भेदभाव विसरून माणुसकीने जवळ करून हाकेला होकार देणारे व्यक्तिमत्व असले की सुंदर आयुष्य जगायला कोणाच्याही कौतुकाची गरज लागत नाही. दुःखाचे वाटेकरी नका होऊ, पण दुःखाचं निवारण कसं होईल एवढं जरी केलं तरी दुःखात असणाऱ्याच्या चेहऱ्यावर आनंदाच्या किती किती लहरी उसळतील. त्यांचे हसू, त्यांचा आनंद पाहून स्वतःला किती समाधान वाटेल याची काही परिसीमाच नसते. एखाद्याच्या आयुष्याचे भले किंवा कल्याण होण्याला आपण जर कारणीभूत असणार आहोत तर तो क्षण आपल्या आयुष्यातील दुग्ध शर्करा योग समजावा की आपल्यामुळे दुसऱ्याच्या आयुष्यात सुवर्ण सकाळचा उदय झालेला आहे. यापेक्षा सुंदर आयुष्य काय असणार आहे? आयुष्याला सुंदर कसं करायचं हे आपल्या हातात असतं. मंदिरात जाऊन तासन तास पूजापाठ करायची आणि मंदिरातून बाहेर पडल्यावर दारू पिऊन धिंगाणा घालायचा किंवा उगाच भांडणं करायची, नाहीतर चोवीस तास काहीतरी कुरघोडी करून बरे वाईट अपशब्द बोलून तिरस्काराचे धनी व्हायचे. याला आयुष्याचं नाही तर जगणेही म्हणत नाहीत. चांगली संगत, चांगली माणसं, चांगले विचार, चांगले वाचन, चांगले बोलणे आणि चांगला मार्ग याच्याचमुळे आपले आयुष्य सुंदर होत असते. वाईट मार्गामुळे माणसाच्या आयुष्याची वाताहतच होते. प्रत्येक माणूस आपल्यासाठी अनोळखी असतो आणि ओळखीतून तो आपला होतो, आपल्याशी नातं जोडतो आणि त्या आपलेपणाच्या नात्यात जेव्हा गोडवा येतो तेव्हा तो आपल्या आयुष्याचा एक भाग बनतो. त्याची प्रत्येक गोष्ट आपल्या आयुष्याशी जोडली जाते. तेव्हा जे आपले होतात आपण त्यांच्या सुखदुःखाचा हिस्सा होऊन त्याचे आयुष्य सप्तरंगी करण्याचा प्रयत्न केला की आपले आयुष्य हे आपोआपच सुंदर होते. तेव्हा आयुष्य म्हणजे काय असा प्रश्न पडत नाही. किंबहुना आरशात पाहून आपण काय आहोत, कसे आहोत, कसे जगतो आहेत असे मनात घुटमळणाऱ्या प्रश्नांना उत्तर देण्याची गरज भासत नाही. आपल्या जवळच्या व्यक्तीला आपल्या शेजारी बसून आपल्या खांद्यावर डोकं ठेवून त्यांच्या मनात साठलेल्या वेदना मोकळ्या करताना रडता आले पाहिजे. असे माणसाचे आयुष्य असावे. आयुष्यावर काय बोलायचंय? आयुष्यावर खूप काही बोलता येईल. आयुष्याबद्दल एवढंच सांगता येईल की आपल्या कार्यकर्तृत्वाचा सुगंध सर्वत्र दरवळला पाहिजे असे आयुष्य असावे. आपल्याला पाहून धावत येऊन मिठी मारली पाहिजे. आपल्याला पाहून गहिवरून जाताना आपलं कोणीतरी आलं याचा अभिमान वाटेल असं आयुष्य असलं पाहिजे. कर्तृत्वशून्य माणसापुढे न झुकणारा माणूसच स्वतःच्या आयुष्याला सुंदर करू शकतो आणि तोच त्याच्या शुद्ध, सात्विक, सुरेख, सुंदर आयुष्यामध्ये अटकेपार क्रांती करतो. कारण आपल्या सुंदर आयुष्याचे शिल्पकार आपणच असतो. तेव्हा फक्त जन्माला येऊन उपयोग नाही, जन्माला आल्यावर छान जगताही आलं पाहिजे. आपले जगणे चांगले असेल तर आपल्या सुंदर आयुष्याच्या देदीप्यमान प्रकाशाचे सारे विश्व प्रकाशमय होते, एवढं मात्र निश्चित. धन्यवाद.